या जनता मार्केट सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि या ठिकाणी सेक्रेटरी चव्हाण साहेब देखील आपल्यासोबत या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर तुमच्या सगळ्यांचं प्रथमतः स्वागत.
नमस्कार.
काय सांगाल चव्हाण साहेब की किती वर्ष मंडळ जुना आहे आणि किती वर्ष झालेली आहेत मंडळाला?
आमचं हे आमचं मंडळाचं अठ्ठेचाळीसवं वर्ष आहे, एकोणपन्नासवं वर्ष आहे. पुढील वर्ष आपलं पन्नासवं वर्ष म्हणून आम्ही साजरा करणार आहोत.
यावर्षी तुम्ही म्हणजे तुमचं वैशिष्ट्यपूर्ण असा हा संदेश तुम्ही यावर्षी सर्व गणेश भक्तांना देखाव्यातून तुम्ही या ठिकाणी दिलेला आहे.
आम्ही आमच्या देखाव्यातून हां
खरं तर मी सुरुवातीला म्हटलं की आपण भांडूप विधानसभा क्षेत्रातील गणपती मंडळांना या ठिकाणी भेट देतोय आणि त्यापैकीच तुमचं एक जनता मार्केट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ जे आहे, अगदी आपले भांडूपचे कार्यसम्राट आमदार अशोकदादा पाटील, खरं तर तुमच्या एकदम जवळचं, तुमच्या विभागातील एकदम जवळचे असे तुम त्यांचं आणि तुमचं एकदम जवळचं असं मंडळ आहे आणि त्यांचं तुमचं नातं कसं आहे आणि गणपती मंडळाला तुमच्या दरवर्षी गणेशोत्सवामध्ये अशोकदादांचं कशा प्रकारे या ठिकाणी सहकार्य तुम्हाला लाभतं त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
हम्म. विभागात हम्म. अशोकदादांचं आणि आमचं तसं नातं बघितलं तर घरच्यासारखंच नातं आहे. त्यांचा घरचाच गणपती असं हे करून आम्हाला ते नेहमी सहकार्य करत असतात.
बरोबर.
म्हणजे आम्ही कुठलेही काही करायचं असेल अशोकदादांकडे कुठलेही गेलो तर आम्हाला कधी ते नाही नाही बोलत. म्हणजे ते आपलं घरचंच हे वा आपलं हे ग मंडळ आहे याप्रमाणेच आम्हाला ते नेहमी सहकार्य करत असतात. तसंच ते शिवाजी तलावाचा विषय असेल तर शिवाजी तलावामध्ये विसर्जनासाठी कितीतरी समस्या असतात, पण ते दादांच्या माध्यमातून दरवर्षी म्हणजे त्या होडीपासून बोटीपासून तर स्वतः ते पाण्यात उतरून विसर्जन करेपर्यंत ते जातीने लक्ष देत, जोपर्यंत शेवटचा गणपतीचं विसर्जन होत नाही तोपर्यंत ते दादा तिकडे उभे असतात आणि एक चांगल्या प्रकारचं म्हणजे भांडूपमध्ये विसर्जनासाठी ते दादा एक चांगल्या प्रकारचे काम करतात. आमच्या इकडून भांडूपच्या आपल्या जनता मार्केटच्या याच्यातून खूप सारे गणपती जातात आणि चांगलं विसर्जन, प्रत्येक जण बोलतो की आमचं विसर्जन चांगलं झालं, हे एक दादांचं चांगलं देणं आहे. याच्यासाठी त्याच्यासाठी दादांना खूप खूप आम्ही शुभेच्छा देतो.
तर हे होते जनता मार्केट सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि त्यांचे सेक्रेटरी. खरं तर दादा तुम्ही या ठिकाणी वेळात वेळ काढून आम्हाला बोलण्याची संधी या ठिकाणी दिली त्याबद्दल तुमचे देखील मनापासून आभार.
धन्यवाद.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.